अच्छा अच्छा, कधी आता का? अच्छा, लेहेंगा आणखी अं, हिलची चप्पल आणि कर्ली हेअर. ओके ओके, आणखी कोणासोबत बोलताय बापा हे काय माहित बापा, लय वेळची बोलून राहिली. जाऊ दे, बोलू दे बापा, कोणाच्या लाईफमध्ये काय इंटरफेअर करा, जाऊ दे. अरे हो बाळा, येते मी, लवकरच येते ना. आता किती वाजले? दहा. तर मी अकरा बारा पर्यंत येऊन जाणार ना. कसं आहे, माझ्या तयारीला वगैरे वेळ लागेल, घरी पण आईला काही ना काही रिझन सांगावं लागेल ना. ते मला विचारणार ना, तू कुठे चालली, का चालली, एवढे चांगले ड्रेस, हे असे खोले हेअर, तर काही ना काही विचारणारच ना. आई आहे म्हटल्यावर तर विचारतेच ना. हा, मग घरी काही ना काही खोटं बोलून ते यावं लागेल ना. त्यासाठी पहिले विचार करावा लागते की खोटं कसं सांगावं की आईला खरं वाटलं पाहिजे. कशी गोष्ट करते तू? हा, अं, तू इंतजार कर, येतेच मी. माय बाई, अरे हो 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 रे पिल्ल्या, येते ना मी, येते येते. हा ओके, बाय, लव you. मा हे कवा आली गड्या? मी नाही ऐकलं तर नाही ऐकलं असेल तर बस बापा. हम्म, घे व माय, सांगून दे नाही मामा मायले, हे आमच्या जवान लेकरेसोबत कमी नाही, वयस्कर बायसोबतच जास्त राहते बापा. काही नेम नाही बापा इथं सांगून देणार तर. अं, शांता काकू, ए शांता काकू. अरे कोमलताई केव्हा आली ग? अरे रिंकू, मी तर खूप वेळची आली ग. म्हणजे तू फोनवर बोलत होती ना, कोणासोबत बोलत होती ग? पिल्लू बाडा काय किती सुंदर सुंदर बोलत होती ग. कोण होय? आ कोण आहे म्हटलं, फ्रेंड आहे का? हा हो हो हा ताई, फ्रेंडच आहे ग माझी, क्लोज फ्रेंड आहे ना, त्यामुळे तेवढं तर चालतच राहते, कॉमन झालं आता तेवढं. तर तिचा बर्थडे आहे, तर ती म्हणे की तू माझ्या बर्थडेला हे हे घालून ये म्हणे, मोठा सेलिब्रेशन हॉलमध्ये आहे तिचा वाढदिवस, तर चालली मी आता. म्हणूनच तिच्यासोबत बोलत होती फोनवर. खूप फोन केले तिने मला, पण मी नाकारलं, पण तरी ते जबरदस्ती करत आहे, तर चल बाई जातेच म्हटलं. हो हो, जबरदस्ती केली तर जायचं लागते. हो ना. अरे अरे आई ते इकडनं आली गड्या. अं, मी विसरलीच ग ताई तुला सांगायची, आई बाहेर गेली होती. काय माय कोमल, मी त्या घराकडे गेलती, तू इकडे आली का व? अं, हो काकू, मी तर इकडनं आली, रश्मी काकूच्या घराकडनं, म्हणून होय तुम्ही ह्या गल्लीतून गेले असाल ना, मी त्या गल्लीतून आली असेल, असं झालं असेल मग. हम्म, आई बाहेर गेली तिकडे, बरोबर आहे, म्हणूनच तुम्ही फोनवर बोलू राहील तेवढ्या अंगोणीनं. मला का माहित बाई, मी विसरूनच गेलती मग माझ्या घरात नाही. माया पिल्ल्यावर एवढं माया प्रेम झालं ना का काय करू आता, सगळं विसरूनच जातो बाबा मी. अरे आई, मी का म्हणते ऐक ना, अं, माझ्या मैत्रिणीचा बर्थडे आहे, वाढदिवस नाही का, तर अं, मला तिच्या वाढदिवसाला जायचं आहे, तर मला गिफ्ट वगैरे घ्यायचं आहे. आधी मार्केटमध्ये जाते, नंतर मग सेलिब्रेशन हॉलमध्ये तिचा बर्थडे आहे, तर मग आम्ही बर्थडेला जाते. तर मी बघते पिंकीला घेऊन जाते आई. मी पिंकीला काय घेऊन जातो बाई, आपल्या कोमलला घेऊन जाय. बातच आम्ही एका घंट्यात येतो आम्ही, तोपर्यंत तयारी करतो, तिची तयारी झालीच आहे आणि वाढदिवसाला दोघी जणी चालल्या जा मग. आम्हाला जरा शाळेत विचारून यायचं आहे. नाही गाई, मी पिंकीला सांगितलं आहे. बरं काही हरकत नाही ना, तू पिंकीला घेऊन जाय नाही हिला घेऊन जाय. आ, मग आता तिकडून आल्यावर हे घरी एकटी बोर नाही होईन काय, घेऊन जाय बा, त्या मैत्रिणीचाच वाढदिवस आहे तर काय होऊन राहिलं. अं, बरं बघते आई, तू जा ना, तू शाळेतूनच तुम्हाला वेळ होती का काय, तर बरं जा. अं, शांता काकू जाऊ द्या ना रिंकूला, रिंकूलाच जाऊ द्या, आणि पिंकी चालली म्हणते तिच्यासोबत, तर काही हरकत नाही ना. आता कसं आहे, आपल्याला शाळेतच वेळ लागला तर मग कसं कराल <coughs> बाई गो <coughs> खोकला पण नाही. बरं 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 चल बाई, तू दवाखान्यात चल पहिले. अं, जाय बाई, तुम्ही वाढदिवसात चालल्या जातील दवाखान्यात ना, तुम्ही कालपासून खसखस करू राहिले ते. हा, नाही नाही नॉर्मल आहे, तेवढं काही आहे नाही विशेष. अं, हो हो आई ठीक आहे ना, जा ना तुम्ही. अं, वाढदिवस कोणत्या सेलिब्रेशन हॉलमध्ये आहे म्हटलं? अं, नाही कोणतं वगैरे ते आपलं आहे नाही काय, आपलं तिकडला रोड जातो तो, एक डांबरी रोड जाते आणि एक सिमेंट रोड जाते, ते नाही का बँक गिंक आहे तिथं आहे तिथं.
काय तर बतर करू राहिली माय, तुला बरोबर ठिकाण तरी माहित आहे काय? करजगाव शिरसगाव रोडवरच माहिती. हो हो बरोबर आहे, तेच ते तेच ते. काय पिंकी पागल समजून राहिली काय? कोणत्या शिरसगाव करजगाव रोड आहे सांग बरं इथं. हा काय बिचारे. अहो आई, सेलिब्रेशन हॉल म्हणजे तिच्या घरी मोठा हॉल आहे, लय मोठी घरची आहे ते, तर तिच्याच घराच्या हॉलले सेलिब्रेशन हॉल म्हणते. ते लोक काही कार्यक्रम असला का तिथंच करते, म्हणून तिच्या घरीच जायचं आहे. काय आई तू मला विचारे, माझ्या डोकसच घुमल्यासारखं होऊन राहिलं सकाळी उठला तेव्हापासून. हाव का बहीण? बरं बरं, लवकर लवकर जाय ना, लवकर लवकर ये माय, आणि बरोबर जातो रोडा गिडाना जाय, दारी गारी कर ना जाय, तोपर्यंत येतो आम्ही. अहो पिंकू, अय पिंकू चालतं का व? कुठं ताई कुठं? बिचारे ते येई ना बोलावलं, जराशी भेटायला येतं का म्हणते, चालतं काय? नाही ते आता नाही जमत, मला तर शाळेत जायचं आहे व, दहावीचं वर्ष आहे बिचारे, नापास गीत झाली तर मग माय माय बोंबलं ना माय नावानं, तर मला शाळेत जायचं आहे. काय होते एक दिवस शाळेत नाही गेलं तर चल ना, हा पन्नास रुपये पाहिजे तुला शंभर घेऊन घेजो, चल ना माझ्यासोबत. नाही ना माहित आहे, तू हजारे देशील तर मी शाळा नाही पाडत, तू माझ्या पन्नासच रुपये रोज चालू राहू दे, आणि तुला काही काम असेल तर सांग, ते काम करतो मी, पण हे नाही होत बिचारे, आता मला शाळेत जा लागते. माय चल ना व, शिकवून करतो व. हा मी कोणाला म्हणत नाही बिचारे, तुला म्हणताय तू ऐकूनही नाही राहिली, चल ना, काय होते एक दिवस शाळेत नाही गेलं तर. अव माया काही प्रॉब्लेम नाही, पण माई आई विचारते मला कुठं चालली ना काय चालली तर, काय सांगू मी, माई आई शिवाय देते मग शाळेत नाही गेलं तर. हा फालतू घरी राहतं म्हणते, शाळेला एवढे पैसे लागते म्हणते. बरोबर आहे ना, ते मेहनतीनं कमावते, दिवस रात्र दिवस रात्र नुसतं घरी नाही राहत, काम धंदा तिचा, भांडे घासायला जायन तर वावरात जायन, ते थकते ना व, तिचा जीव कातावून येते, मग ते शिवाय देते मला, म्हणून बाई मला शाळेत जाच लागते. बरोबर आहे, पण त्या आईला सांगतोस काय नाही का तू बाहेर चालली म्हणून? त्या आईला सांग का तू शाळेत चालली, माझ्यासोबत चल, काय एक दोन घंटे लागन जास्तीत जास्त, आणि बाकीचा काही वेळ मग आपण इकडे बाहेर बाहेरच बाहेरच गुजारून टाकू कुठे, हा म्हणजे पाच वाजतेच. बरं बाई, आता एवढा फोर्स करूनच राहिली तर चल बापा, मग आईला सांगतो मग मी शाळेत चालली म्हणून. सांगून दे सांगून दे. बरं एक मिनिट एक मिनिट, नाही त्या आईला अशी सांगशील तर आपण सापडून जाऊ बिचारे. मी ना माझ्या आईला म्हटलं का मी पिंकीला घेऊन चालली म्हटलं बाई, घे मग त्या आईला ये तशीच सांगा लागन मग आता, ती आई जाऊ दे का बा, बोलाव त्या आईला, मी बोलतो त्या आईसोबत. माय हाव का वन बोला पाय बाबा, तू बोलून पाय मग काय म्हणते तर. तू त्या आईला काय सांगितलं? मी ना सांगितलं का मी वाढदिवसाला चालली म्हटलं मामा त्यांच्या, तर जाय म्हणे बाई, तर त्या आईला तशीच सांगतो. हा सांगून पाय. अमाय रिंकू आहे काय तरी मी म्हणून राहिली बाई, कोणाचा आवाज आहे बाबा तरी ओळखल्यासारखा वाटला मला, म्हणून आली बाई मी. काकू आता आवाज पण विसरल्या का? नाही हो बाई, मजा केली. काकू मी काय म्हणतो, मी आता का नाही वाढदिवसाला चालली होती मा मैत्रिणीच्या, तर माई मैत्रिणीच्या ओळखीची आहे, तर पिंकीला आणजो म्हणे, तर काकू पिंकीला आजच्या दिवस शाळेत नाही जाऊ देता, माझ्यासोबत जाऊ देता काय? नाही हो बाई, तिची आता परीक्षा आहे म्हणते ना पुढच्या हप्त्यात, सराव परीक्षा, तर शाळा करावं लागते ना बिचार तिला. आता वाढदिवस काही महत्वाचा नाही आहे ना माय, हा वाढदिवसापेक्षा शिक्षण महत्वाचं आहे, तर तिले शिक्षण म्हणजे बा शाळेत जाऊ दे आणि तू चालली जाय लागेस तर वाढदिवसाले, अजून कोणाला नाही, पण मी येतो त्यासोबत, चालते काय मी येतो आणि तिले राहू दे. नाही हो नाही जी काकू, तिथे सगळ्या म्हणजे जवान जवान पोरी, तुम्ही काय करा तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटेल तिथं, तर पिंकी बरोबर आहे माझ्या लेवलची, तर घेऊन जातो म्हटलं तिले. चालते ना बाई, पोरीस आहे ना, माणसं तर नाही आहे, तर चालते ना, काय होऊन राहिलं. बरं ठीक आहे मग. नाही पिंकीले कसं आहे, माई पिंकीलेच न्यायची इच्छा आहे काकू, मॅ म्हटलं वेळही लागला तर काही नाही होत म्हटलं, पोरी पोरी म्हणजे बरोबर मजा येते नाही काय. तर काकू तुम्ही समजू शकता ना, अं, अं, तुम्हाला नाही नेऊ शकत काकू, तर पिंकीला नेतो म्हटलं. पाय बाई मग पिंकीचं मन पाय, पिंकी काय म्हणते तर. अं, पिंकी चालतं का व? अं, हो मी तर तयारच आहे व, पण माझ्या आईनं हा म्हटलं पाहिजे. हम्म, हे पोट्टी अंधार अंधारातच आहे अजून, अजूनही अंधारातच आहे आणि पोट्टी काहीच शिकणार नाही, घरीच चालणार आहे. ज्या लावण्या मागं धावणं माझी इच्छा आहे पण माझी आई नाही म्हणते, म्हणजे तोंडावर मलाच पाडते हेंबाळ. अ पिंकी जा ना बाई, जाय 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 मा जाय जाय बरं पिंकी, अं, कर तयारी चल लवकर. हो हो ताई, अन चल बाई कामं करतो मी. हा पिंकू येते ते, जाय तू तयारी कर. हो हो ये जमलं ताई, पण आपण लवकर येऊ बा. हो हो जा तयारी कर, मी येतो तयारी कर. हॅलो मिस आंटीजी. हा ब- बोल ना बाई, काय म्हणतो? आहे मी का, मी हे म्हणायला आले होते की मी स- तपस्या कॉन्व्हेंट मधून आलेली आहे. आता आपल्या मिस कोमल, काय कोमल अ, कावली का काहीतरी, हा कोमल गंगा चकुली असं काहीतरी नाही माहीत, ती ती वुमन राहते का इथे का गर्ल्स आहे lady, I don't know whatever it may be, ती आहे का इथे? अ, कोमल कोमल तर हेच आहे, ही आमच्या बाजूला उभी आहे ना. हा काय काम काय होतं ताई हिच्यासोबत? अरे मला ते निलिमा मॅमने पाठविलं की तिला ड्युटी जॉईन करायसाठी, तर अ, त्यांना बोलावून आण म्हणे. अ, मी तिथली क्लर्क आहे, तर अ, मी इथेच राहते, आपल्या आपल्या मागच्या गल्लीमध्ये भाड्याने रूम करून राहते ना मी. तर चल बाई म्हटलं कॉल केल्यापेक्षा नाही का, आता स्कूलला चाललीच होती मी, तर सांगून द्या म्हटलं असंच, तर आले. अच्छा अच्छा, ते काल आम्ही गेलो होतो निलिमा मॅमला भेटायला. अच्छा बरोबर आहे. अ, हो मॅम, तर ठीक आहे ना, कधीपासून जॉईन व्हा म्हणे? हा हा बस तेच तेच. <laughs> पण त्या तर म्हणत होते की अरे ट्रायल घ्यावी लागेल आमच्या दोघीची. अ, हो हो तेच ना. तर मग ट्रायल म्हणजे काय असतं? ट्रायल म्हणजे की तुमची शिकवण्याची ट्रीट कशी आहे, बस तेच, बाकी काही नाही. आणि मे बी तुम्हाला चांगलं शिकवता येतेच, कारण की तुमचं ग्रॅज्युएशन, तुमचं I mean तुमची स्टडी पण खूपच झाली आहे ना. मीच काय, मी तर फक्त ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे. तर ठीक आहे ना, तुम्ही येऊन जाल, मग बघू आपण काय करायचं आहे तर. हा म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की त्यांनी आपल्या स्कूलला येऊन भेट देऊन पुन्हा घरी जाण्यापेक्षा खूप दूर आहे ना, तर बा कॉल करूनच सांगून द्या की डायरेक्ट एक तारखेपासून जॉईन होऊन जा म्हणून. हो का मॅम, बरं बरं ठीक आहे ना. हो शिकवता येणार ना. <laughs> काय माझा एक्सपिरियन्स तर नाही आहे, पण माझा एक प्राऊड आहे माझ्यावर की मला शिकवता येणार, बेस्ट टीचर होऊन दाखवणार मी पण. स्वतःवर मला गर्व आहे अं, त्या गोष्टीचा, हा की म्हणजे आत्मविश्वास आहे मला असा. तर अं, ठीक आहे ना मॅम, येऊन जाईल मी एक तारखेपासून. आणि काय काही म्हणजे अं, आपलं बरं बरं ठीक आहे, मी स्कूलला आल्यावरच बघते बाकी सगळं. अं, ठीक आहे ma'am, thank you so much. या ना आतमध्ये बसा. हा ओके ओके, तेच खूप मोठी गोष्ट आहे मॅम. अं, मी आता जाते, माझा स्कूलचा टाइम झाला आहे ना, तर अं, नंतर कधी येऊन जाणार. आता आपली भेट तर होत होणं होतच राहणार नाही का. तर एक तारखेपासून तुम्ही जॉईन होऊन जाल, मी मॅमला सांगून देते. हो हो ठीक आहे.
ए आई, मला नोकरी लागते, मला नोकरी लागते, मला आता ड्युटीवर जावं लागते, मला आता ड्युटीवर जावं लागते. ए ए जमलं बाई, जमलं. खरंच मला खूप आनंद झाला बाई. मी म्हटलं त्या मॅम खरंच मला नोकरी देते की नाही, तर त्यांनी डायरेक्ट जॉईनिंगच सांगितली मला. जाऊ दे, प्रायव्हेट स्कूल आहे मस्त. आणि न- पैसे गिशाचं तर बोललीच नाही बाई. तू मला सांग, नाही काही कम से कम तिथे चार पाच हजार तर दे ना, आणि समोर चालून वाढ वाढू नाही जायन. तुला पैशाची गरज नाही आहे, तुला त्या नॉलेज नॉलेज द्यायचं आहे म्हणते ना लोकाईले, म्हणजे लेकराला ते नॉलेज वाटायचं आहे, म्हणजे ते नॉलेज अजून वाढते, इम्प्रूव्ह होते त्याच्यात अजून. तर मग काय आहे, आपल्याला पैशाची तशी गरज नाही आहे. गरज असती तर मग पाहिला असता, पण नसता केला. तर ठीक आहे, तू चालली जाय बे, बिनधास्त चालली जाय. चार ते पाच हजार रुपये पेमेंट भेटतेस. हो मेरी बेटी का, मेरी बेटी का आपके आने से फूल खिल गया, फूल खिल गया, मेरी बेटी बहुत खुश हो गई. पण मला एक विश्वास नाही होता, त्या मॅडम आपल्या मागच्या गल्लीत राहतात म्हणते बाई, आपल्याला दिसल्या पण नाही. मी तर खूपच चकित झाले की ते आपल्या घरी आले सांगायला, नाहीतर कोणी असं सांगायला घरी नाही येत म्हटलं, किती काही जवळच सो. हो बाई, प्रत्येकाचा स्वभाव असते मा. पाय बरं माय, कोमलले पाहूनच ते ना हाव म्हटलं. कोमल तोंडाहूनच हुशार दिसते ना माय, किती हुशार आहे कोमल. आणि ते हो बाबा ते करतो म्हणे, दुसरी ते कुठे गेली? आणि ते आई झोपली, तिला बरं नाही वाटू राहिलं, सर्दीनं तर झोपली आहे इथे. आणि तिचं काय माहित बाई, इलेच बोलावलं फक्त. आणि जाऊ दे ना मग, ताई तशी तिची ऑनलाईन ड्युटी करते ते, तर तिचं काही जमणार नाही. तर ताई ताई म्हणे माय नाही जमलं तरी चालते म्हणे, पण ते जमलं पाहिजे म्हणे. तर जमलं बाई मायावाला. अं, तरी पण ताईसाठी विचारूनच पाहिजे मी. हो, विचारून पाहिजे. मी नाही का ताईला सांगायला जाते. अं, शांताबाई, मी काय म्हणतो, रिंकी कुठे गेली वाढदिवसाले? अं, माई पिंकी गेली तिच्यासोबत, शाळा पाडून गेली बिचारे. गेली का पिंकी? अं, ते बिचारीच्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे म्हणते, मोठ्या घरची मैत्रीण आहे तिची. हा, घरातच सेलिब्रेशन हॉल आहे म्हणते मोठा जात, तिथे वाढदिवस आहे म्हणते. तर मार नट्टा थट्टा करून गेल्या माय. अं, येतो म्हणे मी पाच वाजेपर्यंत अशी म्हणे मले, अं, दिवसभर लागते म्हणे. हो काय, माईची पिंकी तर सांगे बाई का दोन एक तासाच वापस येईन म्हणे, ती पोरगी म्हणे दोन एक तास लागन म्हणून. हाव काय, नाही लवकर झालं तर लवकर येन, पण अं, काय वाढदिवस आहे म्हणते, तर पोरी पोरी आता जरा एन्जॉय करते तर उशीरच लागते. हाव काय न, बरं पाय बोल माय, पोरगी किती खुश झाली. खरंच बाई, कोमलचं नशीबच म्हणा. हो बाई.